नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचे कारण असे आहे की राज्य सरकारने मागच्या अधिवेशनामध्ये, जे अधिवेशन आता झाले, या अधिवेशनामध्ये लेक लाडकी योजना जी आहे ती चालू केलेली आहे. तर हीच लेक लाडकी योजना जी आहे ती खूप साऱ्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण करीत आहे. म्हणजेच काही जणांकडे जे राशन कार्ड आहे ते आहे, पण कोणते राशन कार्ड त्या योजनेसाठी लागू होते हे त्यांना माहीत नाही. तर काहीकडे उत्पन्न जे आहे ते खूप जास्त आहे, त्यांना कमी काढण्यास प्रॉब्लेम येत आहे, किंवा काहीकडे खूप कमी आहे तर जास्त नाही, किंवा काहींना अर्ज कुठे दाखल करायचा, कागदपत्र कशी काढायची, किती मुली असल्यास पात्र आहात, किती मुली असणे गरजेचे आहे, जर मुलगा व मुलगी दोन असतील तर तुम्ही पात्र आहात का, तुम्हाला 3 अपत्य असतील तर पात्र आहात का, 1 अपत्य असेल तर पात्र आहात का, कागदपत्र काय काय लागतील, कागदपत्र केल्यानंतर अर्ज कुठे दाखल करायचा, बँक अकाउंट कोणाच्या नावावर लागते, हे जे काही सर्व प्रश्न आहेत हे खूप सारे प्रश्न आमच्याकडे म्हणजे माझ्या सेतूमध्ये मला कस्टमरकडून विचारण्यात येत आहेत. तर या सर्व प्रश्नाचे उत्तर म्हणून मी हा व्हिडिओ जो आहे तो बनवत आहे. तर मित्रांनो, लेक लाडकी योजना चालू होऊन आज पूर्ण 8 ते 10 दिवस जे आहेत ते झालेले आहेत आणि यावर खूप सारे व्हिडिओ पण आलेले आहेत आणि खूप साऱ्या लोकांनी यावर अर्जसुद्धा केलेले आहेत. पण असे काही आणखीनही जे व्यक्ती आहेत त्यांना नेमकी लेक लाडकी योजना काय आहे, कागदपत्र काय लागतील, पात्रता काय आहे हे माहिती नाही व काहींना माहिती असेल पण डॉक्युमेंट्स कसे काढायचे हे माहिती नाही. तर ही जी सर्व माहिती आहे ती आपण आज या व्हिडिओमध्ये इथे कव्हर केलेली आहे आणि जास्तीत जास्त माहिती जी आहे ती लेक लाडकीविषयी सांगण्याचा जो प्रयत्न आहे तो केलेला आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये कुठलाही GR तुम्हाला मी दाखवणार नाही किंवा कुठलाही संभ्रम जो आहे तो तुमच्या मनामध्ये मी निर्माण करणार नाही. सरळ सरळ एका न्यूजपेपरमध्ये जी माहिती होती आलेली आहे ती माहिती मी तुम्हाला जी वाचून दाखवणार आहे. त्यामध्ये अर्ज कसा करायचा, कागदपत्र काय लागतील, पात्रता काय आहे, ही सर्व माहिती तुम्हाला इथे मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याअगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन नवीन अपडेट आपण रोजच्या रोज जे आहे ते आणत असतो, ते व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर भेटतील यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना तसेच गरजूंना शेअर करा. तर चला मित्रांनो, मग कुठलाही विलंब न करता ही जी माहिती आहे ती काय आहे हे तुम्हाला मी इथे आता सांगतो. महाराष्ट्र लाडकी लेक योजनेची सविस्तर माहिती. राज्याचे अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून गुरुवारी विधानसभेत आगामी आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प मांडण्यात आला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण योजनांची घोषणा केली. यामध्ये लेक लाडकी ही योजना अत्यंत लक्षवेधी ठरली. राज्य शासनाच्या या नव्या योजनेचा लाभ पिवळ्या आणि केसरी कार्डधारक कुटुंबातील मुलींना मिळणार आहे. त्यानुसार मुलीच्या जन्मानंतर तिच्या नावावर 5,000 रुपये जमा केले जातील. त्यानंतर चौथीत असताना 4,000 रुपये, सहावीत असताना 6,000 रुपये आणि मुली 11वीत गेल्यानंतर तिच्या खात्यात 8,000 रुपये जमा केले जातील. लाभार्थी मुलीचे वय 18 झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख मिळतील, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. मित्रांनो, शासन मुलींना देणार 1,01,000 रुपये. मुलीचा जन्मदर वाढणे व शिक्षणाला प्रोत्साहन मिळावे याकरिता आर्थिक मदत मिळावी म्हणून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून माझी कन्या भाग्यश्री या योजनेत सुधारणा करून नवीन लेक लाडकी योजना सुरू करण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून पिवळे किंवा केसरी शिधापत्रिका धारक असलेल्या कुटुंबांना 1 एप्रिल 2023 किंवा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना प्रत्येकी 1,01,000 रुपये दिले जाणार असून कुटुंबामध्ये जर एक मुलगा एक मुलगी असेल तर मुलीला योजनेचा लाभ दिला जाणार आहे. हे खूप महत्त्वाचे आहे. या योजनेच्या माध्यमातून पिवळ्या व केसरी राशन कार्ड धारक कुटुंबातील मुलीच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्याने अनुदान देण्यात येणार असून जी मुलगी या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी आहे त्या मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येणार आहेत. जर आपण या योजनेच्या माध्यमातून मुलीला मिळणाऱ्या आर्थिक लाभाचे स्वरूप पाहिले तर मुलीचा जन्म झाल्यानंतर 5,000 रुपये, तिच्या जेव्हा मुलगी पहिलीमध्ये जाईल तेव्हा 6,000 रुपये, सहावीत मुलगी गेल्यानंतर 7,000 रुपये, मुलगी 11वीत गेल्यानंतर 8,000 रुपये, तर मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये असे जे अनुदान आहे. एकूण मुलीला 1,01,000 रुपये आर्थिक अनुदान दिले जाणार आहे. यासाठी आवश्यक कागदपत्र काय आहेत ते मी तुम्हाला सांगतो. तर यासाठी जी आवश्यक कागदपत्र आहेत ती आपण आता इथे पुढील टप्प्यामध्ये पाहूया. तर याकरिता लाभार्थी मुलीचा जन्म दाखला तुम्हाला लागणार आहे. कुटुंबाचा 1 लाख रुपयापेक्षा कमी असलेला तहसीलदार यांचा जो उत्पन्न दाखला आहे तो तुम्हाला लागणार आहे. लाभार्थी मुलीच्या पालकाचे आधार कार्ड, त्यांच्या बँकेच्या पासबुकची प्रत व पिवळे किंवा केसरी राशन कार्डाची प्रत तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर मुलीचे किंवा मुलीच्या पालकाचे मतदान कार्ड तुम्हाला लागणार आहे. तसेच टप्प्यानंतर जर मुलगी शिकत असेल तर शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र लागणार आहे.
ही योजना प्रामुख्याने 1 एप्रिल 2023 रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या पिवळे व केसरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये दोन मुलींना लागू असणार असून यामध्ये एक मुलगा एक मुलगी असल्यास मुलीला लागू असेल. पहिल्या हप्त्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या हप्त्याच्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहणार आहे. सदर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे. तर ही जी अट आहे ती खूप महत्त्वाची आहे. लेक लाडकी मुलगी तर अविवाहित आणि शाळेत असण्याचे बंधनकारक आहे. 18 वर्षानंतर 75,000 रुपये जे आहेत ते तिला मिळणार आहेत. याचे जे उद्दिष्ट आहे ते या प्रकारे आहे. मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा जन्मदर वाढवणे, मुलीच्या शिक्षणास चालना देणे, मुलीचा मृत्यूदर कमी करणे, बालविवाह थांबवणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलीचे प्रमाण शून्यावर आणणे. त्यानंतर कागदपत्र जे आपण अगोदर पाहिले होते ती परत एकदा सांगतो. मुलीचा जन्माचा दाखला, वार्षिक उत्पन्न वडिलाचे तहसीलदारांच्याकडले, लाभार्थी व पालकाचे आधार कार्ड, पहिल्या लाभावेळी आधार कार्ड आवश्यक. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक, माता व मुलीचे संयुक्त खाते असणे आवश्यक आहे. त्यानंतर राशन कार्डची झेरॉक्स, मतदान कार्ड 18 वर्षानंतर. त्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये शाळेचा दाखला किंवा बोनाफाईड, माता पित्याचे नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र व अंतिमसाठी मुलीचे विवाह प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. यासाठी अटी व शर्ती काय आहेत? पिवळ्या व केसरी धारकांसाठी 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या एक किंवा दोन मुलीसाठी ही योजना लागू राहील. एक मुलगी व एक मुलगा असल्यास मुलीला जे लाभ मिळणार आहे. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करताना माता पित्याने कुटुंब नियोजन केल्याचे प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. दुसऱ्या प्रसूतीवेळी जुळे अपत्य जन्माला आले त्यात एक मुलगी आणि दोन मुलींना लाभ मिळेल, पण त्यापैकी माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे अनिवार्य. 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी किंवा एक मुलगा आहे, त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीला किंवा जुळ्या मुलींना लाभ मिळेल. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. मुलगी झाली लक्ष्मी आली या म्हणीनुसार आता सरकारने जी योजना आहे ती योजना चालू केलेली आहे. तर मित्रांनो, यानुसार तुम्हाला या योजनेची पात्रता काय आहे, अटी शर्ती काय आहेत आणि कागदपत्र जे आहेत ती काय काय लागतील हे मी तुम्हाला सांगितले. तर आता हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही गोळा केल्यानंतर म्हणजे कागदपत्र गोळा केल्यानंतर अर्ज कुठे दाखल करायचा हे मी तुम्हाला आता इथे पुढे सांगतो.
तर मित्रांनो, लेक लाडकी योजनेसाठी जो अर्ज आहे तो अर्ज सध्या महाराष्ट्राने कोणत्याही ऑनलाईन वेबसाईट बनवून करा असं सांगितलेलं नाही आहे. तर तुम्हाला हा अर्ज तुमच्या ग्रामसेवककडे किंवा तुमच्या गावातील अंगणवाडी सेवकाकडे अर्ज जो आहे तो दाखल करायचा आहे. तर सध्या तरी तुम्हाला तुमचा अर्ज हा ग्रामसेवककडेच द्यायचा आहे. यासाठी तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड असणे आवश्यक आहे. इतर राशन कार्ड असल्यास तुम्ही लाभ घेऊ शकत नाही. तर मित्रांनो, ही होती लेक लाडकी योजना. याची जी माहिती आहे ती आपण सविस्तर माहिती, पूर्ण माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि जर तुम्हाला काही माहिती नाही समजली तर ती पण तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि मित्रांनो, परत एकदा तुम्हाला सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि यामध्ये काही नवीन अपडेट आले तर ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा व हा व्हिडिओ तुमच्या गरजू नातेवाईकांना तसेच गरजू लाभार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल आणि त्यांना जर मुलगी असेल तर लेक लाडकी योजनेचे अर्ज कोठे दाखल करायचे आणि ही योजना काय आहे याची माहिती मिळेल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओवर नवीन अपडेटमध्ये.